मी अरुण घोडके, Shivchintan. शिवकालामध्ये देशाची अवस्था पाहून सारेच राष्ट्रसंत फार दुःखी होते, परंतु ते काही करू शकत नव्हते. शिवरायांच्या रूपामध्ये त्यांना आशेचा किरण दिसला, श्रीमान योगी दिसला. त्यांच्या आशा आकांक्षा पल्लवित झाल्या. परिस्थिती बदलल्यानंतर त्यांनी आपला राष्ट्रधर्म सांगितला. ही वस्तुस्थिती आहे. शिवरायांनी त्यांचा सन्मान केला, हेही खरे आहे. शिवराई सर्वच संतांचा सन्मान करीत असत, आपल्या कार्याला त्यांचा आशीर्वाद घेत असत. त्यामध्ये पोलादपूरचे परमानंद बाबा, पैठणचे भवदास बाबा, ब्रह्मनाळचे आनंदमूर्ती, निवडीचे विठ्ठल स्वामी, वडगावचे जयराम स्वामी, चिंचवडचे मोर्या गोसावी, धामणगावचे बोधले बाबा, पाटगावचे मौनी बाबा, केळशीचे याकूत बाबा, याशिवाय चिंतामणी गोसावी, गोपाळ भट, पुरुषोत्तम भट, महंत केवल भारती, देव भारती, केशव भट, सिद्धेश्वर भट आणि संतश्रेष्ठ संत तुकाराम महाराज आदी सर्व संत सज्जनाचा आदर ते करीत असत, त्यांचा सन्मान राखीत असत, त्यांना वतने दाने देत असत. ते आपल्या पोथ्या पुराणांचा जसा आदर करत तसाच इतर धर्मियांचा सुद्धा आदर करीत असत. रामदास स्वामी तर म्हणत असत, या भूमंडळी ठावी धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे, बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.